पाकिस्तान आणि तालिबान एकेकाळचे मित्र आज शत्रू बनले. दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानची सत्ता ताब्यात घेतल्यानंतर पाकिस्तान हे पहिले राष्ट्र होतं ज्याने तालिबानला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळावी म्हणून प्रयत्न केले. मात्र आज परिस्थितीनं वेगळं वळण घेतलंय. तालिबानच पाकिस्तानला डिवचतंय, ज्याने त्यांना मोठं केलं. गेल्या काही दिवसात पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यांनी तालिबानचा राग उफाळून आलाय. चोवीस डिसेंबर रोजी पाकिस्ताननं ड्युरंट रेषेजवळील पक्तिका प्रांतातील बरमाल जिल्ह्यात हवाई हल्ले केले. या हल्ल्यामागचं कारण तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजेच टी टी पीचा खात्मा करणं. पाकिस्तानचा आरोप आहे की टी टी पी अफगाण भूमीचा वापर करून पाकिस्तानवर हल्ले करताय. हल्ल्यांमुळे चिडलेल्या तालिबाननं मात्र आता पाकिस्तानी दूतावासाच्या अधिकाऱ्यांना बोलवून निषेध नोंदवला आणि थेट हालचाली करण्यास सुरुवात केली. आता तालिबाननं तब्बल पंधरा हजार सैनिक खैबर पख्तूनख्वा प्रांतातील मीर अली सीमेकडे पाठवलेत. मित्राला शत्रूत बदलण्यासाठी ही घटना पुरेशी आहे. पाकिस्तानला आता दुहेरी संकटाचा सामना करावा लागणार आहे. एकीकडे तालिबानच्या उग्रतेचा धोका, तर दुसरीकडे देशातल्या वाढत्या दहशतवादी हल्ल्यांचा धोका. गेल्या काही महिन्यात अनेक पाकिस्तानी आणि चीनी नागरिक या हल्ल्यांमध्ये बळी गेलेत. तालिबानचा लहान भाऊ म्हणून ओळखलं जाणाऱ्या पाकिस्ताननं तालिबाननं उभं केलं, पोसलं, पण आज परिस्थिती अशी आहे की तालिबानच त्याच्यावर चढाई करण्याच्या तयारीत आहे. शेवटी हा संघर्ष पाकिस्तानसाठी धोक्याचा इशारा आहे. जो पेरतो तोच उगवतो, हेच तालिबान आणि पाकिस्तानच्या नात्यानं दाखवलंय.